नमस्कार, अविनाशी हर्बल धाराशिव. आपल्याकडे मुळव्याधसाठी खास ऑइल आहे, जेणेकरून मुळव्याध, फिशर, भगंदर या वेदनापासून आराम मिळवण्यासाठी अविनाशी हर्बल पिलेक्स पाईल ऑइल उत्तम दर्जाच्या वनस्पतीपासून बनवलेले आहे. केमिकल मुक्त आहे, त्वचेसाठी सुरक्षित पण आहे. याच्यासाठी आयुर्वेदिक घटक आहेत, जसे करंजबी, कडुनिंब, कोकम, निर्गुंडी, एरंडबीज, कोरफड असे आयुर्वेदिक वनस्पती आहेत. आणि याची वापरायची पद्धत दिवसातून दोनदा जखमेच्या भागावर वापरू शकता किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने लावू शकता. हे हर्बल ऑइल बाह्य वापरासाठी आहे. याचा रिझल्ट खूप चांगला आहे. आपण ऑनलाईन ऑर्डरसुद्धा मागवू शकता. खाली दिलेले नंबर आहेत, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार.